नमस्कार, मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलो आहे, दीपक पाटील, आणि मी आलो होतो आज चासनळी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यादेवीनगर.
नमस्कार.
तर सर्वात प्रथम तुमचं नाव सांगा.
प्रशांत प्रकाश आहेर.
हां, तर आपण जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे खतं वापरताय गेल्या दोन तीन वर्षापासून, तर तुम्हाला हे ऊस पीक आहे आणि याच्यासाठी तुम्हाला कसे रिपोर्ट वाटले?
याच्यासाठी खूप चांगले रिपोर्ट आहे. याला मी कुठल्याही प्रकारचं केमिकल टाकलेलं नाही. शेतीला केमिकल खत वापरत नाही.
बरोबर.
मी फक्त जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजीचे खतं वापरलेले आहे पूर्ण ऊसांना.
तर आता हे जे ऊस आहे, ऊसाची जी कांडी आहे आणि हा जो एकदम हे झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय फुटवे भरपूर आहेत आणि हे जे ऊसाच्या कांड्या आहेत तर भरपूर प्रमाणामध्ये ऊस एकच नंबर आहे. तर फुटवा पण चांगला आहे आणि कांडी धरतोय ऊस. तर तुम्ही काय सांगू इच्छित, तुमच्या बरोबरीचे ऊस असे आहेत का?
नाही, एवढी ग्रीनरी नाही ऊसांना. मी रस्त्याने पण ऊस बघतो ना, काल पण मी जरा कोळपडी साईडला गेलो होतो, मला अशी एवढी ग्रीनरी वाटली नाही ऊसांना.
हां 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 बरोबर. तर Jay Kisan Green India Technology कंपनीचे खत वापरताय प्रशांत भाऊ आणि गेल्या दोन तीन वर्षापासून ते जे सहा गोण्यांचं किट आहे ते कांद्यासाठी पण वापरलेलं आहे. आणि हा जो ऊस आहे बघू शकता या बाजून आपण, आणि हा खोडवा पीक आहे, या खोडवा पिकासाठी पण त्यांनी वापरलेला आहे. खोडव्याचा पण चांगला फुटवा झालेला आहे आणि हा एकदम जबरदस्त काळोखीवर ऊस आहे. तर तुम्ही इतर शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिते?
मी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजीचे खतं अवश्य वापरावी.
तर जेणेकरून जे रासायनिक खत आहे त्याचा वापर कमी होईल आणि पुरवठा पण होतो.
त्याचा वापर कमी होईल. मी तर वापरायचे सोडूनच दिलेले.
तर रासायनिक खताचा कमी वापर होतो आणि हे खत टाकल्यानंतर रासायनिक खत डबल क्रिया करतं, जेणेकरून जे पन्नास टक्के वितळून वायाला जातं तर याच्यात मिक्स केल्यानंतर हे शंभर टक्का लागू पडतं. आणि दुय्यम अन्नद्रव्ये, प्रथम अन्नद्रव्ये, सूक्ष्म अन्नद्रव्ये सगळ्या खतांचे सांगड घालून पिकाला जर भर दिली तर पीक एकदम चांगलंच येतं. तर बघू शकताय प्रशांत भाऊ यांनी ऊस या पिकासाठी फर्टिलायझर वापरलेलं आहे आणि त्यांना शंभर टक्का चांगला रिपोर्ट मिळाला. त्याच्यामुळं त्यांनी आता पुन्हा मका पिकासाठी पाच एकरासाठी आता त्यांनी बेसल डोस मागितलेला आहे, जो त्यांनी कांद्याला वापरलं, ऊसाला वापरलं आणि आता परत मका पिकासाठी आज फर्टिलायझर घेऊन आलो होतो आम्ही त्यांनी ऑर्डर केल्यानंतर. तर आज ऊस पिकाच्या व्हिजिटसाठी इकडं आलो असता एकदम जबरदस्त ग्रीनरी ऊसाची आहे. तर एकदा इतर शेतकरी बांधवांनी अवश्य वापरून बघा आणि Jay Kisan Green India Technology कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा. प्रगतशील शेतकरी बांधवांनी चांगली शेती केलेली आहे, एकदा अवश्य वापरून बघा. धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.